श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या गुरुवारी म्हणजेच दहा जुलैला आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला यालाच आपण आषाढ पौर्णिमा या नावाने देखील ओळखत असतो किंवा व्यासपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांसाठी मुलींसाठी हा जो एक दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. या उपायाने काय होईल तर मुलांच्या सर्व संकटांचा नाश होईल, विघ्न संपेल, मुलांच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होतील, अभ्यासात प्रगती, नोकरीत खूप यश मिळेल. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. प्रत्येक महिन्याची एक पौर्णिमा तिथी असते आणि सहसा महिन्याचा जो शेवटचा दिवस असतो तर त्या वेळेमध्ये ही पौर्णिमा येत असते. हिंदू धर्मात पौर्णिमा ही अत्यंत शुभ मानली जाते. आता बघा, या पौर्णिमेलाच आपण गुरुपौर्णिमा म्हणतो, कारण का या दिवशी गुरुपौर्णिमा ही गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नात्याचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात. या वर्षी गुरुपौर्णिमेचा जो शुभ मुहूर्त आहे तो आपण बघणार आहोत. आता गुरुपौर्णिमे तिथीची जी तारीख आहे तर ती कधी चालू होणार आहे? दहा जुलैला पहाटे एक वाजून छत्तीस मिनिटांनी पौर्णिमा तिथीची सुरुवात होणार आहे आणि पौर्णिमेची समाप्ती ही अकरा जुलै पहाटे दोन वाजून सहा मिनिटांनी होणार आहे. तर या कालावधीमध्ये आपल्याला गुरुपौर्णिमेची जी पूजा आहे तर ती करायची आहे. त्यानंतर गुरुपौर्णिमेच्या पूजेसाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, शक्य असेल तर पवित्र नदीमध्ये स्नान करावे, नसेल शक्य तर मग घरीच गंगेच्या पाण्याने स्नान करावे. फळे, फुले, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य भगवान विष्णूंना तुम्हाला अर्पण करायचे आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व असते. तुम्ही तुमच्या गुरूंची आणि इष्टदेवतेसोबतच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. त्यानंतर रात्री चंद्रोदयानंतर चंद्रदर्शन घ्यायचं आहे आणि चंद्राला अर्घ देखील अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण ज्या वेळेस आपली फरशी पुसतो त्यामध्ये तुम्हाला थोड्याशा पाण्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. आपला मुख्य दरवाजा व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. स्वास्तिक काढायचे आहेत काही ठिकाणी तर त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, चेक करा. आता आपल्याला हा जो दिवा आहे तर तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. कशासाठी लावायचा आहे बघा, दिवा जो असतो तर तो काय करतो, दिवा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. दिवा हा बुद्धी, ज्ञान आणि त्यागाचे एक प्रतीक मानला जातो. दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारित होत असते. दिव्यामध्ये ज्या काही शक्ती असतात त्यामुळे आपल्या घरातील वाईट ज्या शक्ती आहेत तर त्या नष्ट होत असतात. अशाच पद्धतीने आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा जो काही थोडाफार अंधार आहे किंवा त्यांच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहे तर त्या इच्छा जर पूर्ण होत नसतील तर त्यासाठी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला त्याचा खूप छान अनुभव जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा दिवा लावता येणार नाही. आता दिवा लावण्याच्या अगोदरच काही महत्त्वाच्या नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं. मी हा उपाय माझ्या मुलासाठी किंवा मुलीसाठी केलेला आहे, हा इतरांना आपल्याला सांगायचा नसतो, कारण आपण घरात सांगू शकतो पण बाहेरच्या व्यक्तींच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल मनामध्ये काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे तुम्हाला जर सांगायचंच असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सांगू शकतात की हा हा उपाय जो आहे तर तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी केला जातो, तुम्ही अशा पद्धतीने आपल्या मुलांसाठी करू शकता. पण मी स्वतः केलेला आहे असं कधीही चुकूनही सांगायचं नसतं. आता हा उपाय कोणत्या वेळेमध्ये, कधी आणि कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. तर तुम्हाला हा उपाय कशासाठी करायचा आहे बघा, तुमची मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांचं अभ्यासातलं जे लक्ष आहे तर ते अचानकच कुठेतरी विचलित होऊन जातं आणि त्यांना पाहिजे तसे जे मार्क्स आहेत तर ते परीक्षेमध्ये मिळत नाही किंवा परीक्षेसाठी जातात आणि जे काही त्यांनी अभ्यास केलेला असेल तर ते सर्वपणे विसरून जात असतात. त्याचबरोबर एखादा मुलगा खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतो, बाहेर शिक्षणासाठी जातो, पण तरीही त्यांना पाहिजे तसं यश त्या शिक्षणामध्ये मिळत नाही आणि शिक्षण जर झालं तर नोकरीमध्ये अनेक अडचणी येत असतात, मनाजोगती नोकरी मिळत नाही, मनाजोगता पगार वाढ होत नाही, अशा ज्या अनेक समस्या असतात ना, तर त्यासाठी आपल्याला हे जे काही छोटे छोटे प्रभावी उपाय असतात या पवित्र तिथींवरती ते करायचे असतात. द जर लग्न जमले तर संतती प्राप्तीमध्ये अडचण येत असेल किंवा मुलांमध्ये तुम्हाला काहीतरी दोष जाणवतात. आता मुलांना नजर ज्या वेळेस लागते त्यावेळेस मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतो आणि नजर ही जी आहे तर ती फक्त बाहेरच्या व्यक्तींचीच नाही तर घरातील आपल्या आईवडिलांची सुद्धा खूप जास्त प्रमाणात लागत असते मुलांना. त्यामुळे जी नजर लागलेली आहे तर ती दूर व्हावी, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, त्यांचं यश कोणीही थांबवू नये यासाठी आपल्याला हे जे काही उपाय आहेत तर ते करायचे असतात. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं, मुलांच्याही आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करायला द्यायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्ही स्वतःसुद्धा हळद टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे.
आता दिवसभरामध्ये तुम्हाला ज्या वेळेमध्ये हा उपाय करण्यासाठी जमेल त्या वेळेमध्ये करू शकता, पण जर तुम्हाला संध्याकाळी टाईम असेल, पाच ते सातचा जो कालावधी असतो ह्या कालावधीमध्ये जर तुम्हाला जमत असेल तर अतिशय उत्तम, कारण याला गोधुली बेला असं म्हटलं जातं. यावेळेस दिवस आणि रात्र जी आहे तर ती एकत्र येत असते आणि त्यावेळेस जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह झालेली असते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्हाला ह्या वेळेमध्ये हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, पण नसेलच शक्य तर तुम्ही दिवसभरात रात्री कधीही करू शकता, काहीच अडचण नाही. त्यासाठी तुम्हाला एक छोटीशा मातीची पंती जी असते तर ती घ्यायची आहे आणि मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला जी लाल कलाव्याची वात असते बघा तर ती टाकायची आहे. हा दिवा तुम्हाला चारमुखी बनवायचा आहे. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा चार दिशेला चार लाल कलाव्याच्या ज्या वाती असतात म्हणजे ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो तर ती तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. आता रक्षासूत्राचीच वात टाका, कारण आपल्या ह्या रक्षासूत्रामुळे आपल्या मुलांची रक्षा होत असते. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही तुमच्या मुलांच्या हातात रक्षासूत्रसुद्धा बांधू शकतात. आता ह्या रक्षासूत्राची वात त्यामध्ये टाकली की तुम्हाला त्यात तूप जे असतं तर ते टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्हाला मोहरीचं थोडंसं तेल त्यामध्ये टाकायचं आहे. या दोन्हींपैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही त्यामध्ये घालू शकता. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटच्या खाली स्वास्तिक काढायचं आहे, म्हणजेच प्लेटमध्ये स्वास्तिक काढायचं आहे. त्यावरती मूठभर तांदूळ ठेवायचे आहे, त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडासा कापूर टाकायचा आहे, एक ते दोन वडी कापूरची, भीमसेनी कापूर असेल तर तो टाका आणि थोडीशी पिवळी मोहरी आपल्याला मुलांच्या डोक्यावरनं ओवाळायची आहे आणि ती त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. आता जर घरामध्ये दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट दिवे तुम्हाला तयार करावे लागतील. त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला देवघरासमोर ठेवायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला एकदा गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. या दोन सेवा झाल्या की त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातलं साहित्य काढायचं, निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे आणि जे तांदूळ आहे तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. प्रत्येक आईने हा उपाय करून बघा, तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.